दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस धुळे शहरात होणाऱ्या सद्गुरू कबीर नवोदय यात्रा महाराष्ट्र राज्य भाग एक या विशेष आध्यात्मिक व सामाजिक यात्रेच्या पार्श्वभूमीवर आज केडीव्ही मिशन समिती, आमीण माता महिला मंडळ, सद्गुरू कबीर नवयुवक मंडळ आणि सकल कबीर पंथ समाज यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. या पत्रकार परिषदेत आयोजकांनी या यात्रेचं उद्दिष्ट स्पष्ट करत सांगितले की ही यात्रा केवळ धार्मिक नव्हे, तर सामाजिक एकात्मतेचा संदेश घेऊन महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये आयोजित केली जात आहे. जीव दया आणि आत्मपूजा या मूलमंत्रावर आधारित ही यात्रा सद्गुरू कबीर साहेबांच्या समन्वयवादी विचारांचा प्रचार आणि प्रसार करणार आहे. पत्रकार परिषदेत माहिती देताना आयोजकांनी सांगितले की या यात्रेचे नेतृत्व कबीर पंथाचे सोळावे नवोदित वंशाचार्य श्री हुजूर उदित मुनी नाम साहेब करणार असून यात्रेच्या मुख्य कार्यक्रमांमध्ये शांती संदेश, शोभायात्रा, सत्संग सभा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात हजारो भाविक सहभागी होण्याची शक्यता असून आयोजकांकडून सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे. तसेच शांतता आणि सुव्यवस्थेसाठी स्वयंसेवक दलाचीही नेमणूक करण्यात आली आहे. धुळे जिल्ह्यातील सर्व कबीरपंथीय समाज, भाविक व नागरिकांना या आध्यात्मिक यात्रेचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांनी या पत्रकाद्वारे केले.
केडीव्ही मिशन अ, महाराष्ट्र राज्य प्रतिनिधीच्या वतीने अ, सद्गुरू अ, धनी धर्मदास अ, वंशावली अ, नवोदय यात्रा याचं आगमन अ, दिनांक एकवीस रोजी आपल्या धुळे शहरात अ, आमचे सोळावे वंशगुरू पंचश्री हुजूर उदित मुनीनाम साहेब हे आपल्या धुळे महानगरीत येत आहेत. अ, दिनांक बावीस रोजी आपल्या धुळे शहरातील आग्रा रोड येथील गांधी पुतळ्यापासून या सद्गुरू कबीर संदेश यात्रा म्हणजे नवोदय यात्रेचा शुभारंभ होत आहे. त्या यात्रेची सुरुवात आपल्या आग्रा रोड गांधी पुतळे येथून होऊन त्याचं समापन चाळीसगाव रोड धुळे येथील अ, सद्गुरू कबीर मंदिर या प्रांगणात होणार आहे. या प्रांगणामध्येच या सद्गुरू कबीर नवोदय यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या यात्रेची शोभायात्रेचं समापन इथे होऊन त्या पश्चात आशीर्वचन आमचे पंचश्री हुजूर नवोदित वंशाचार्य यांच्या माध्यमातून होणार आहे. साधू संतांचे देखील आशीर्वचन त्यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. तत्पश्चात उपस्थित सर्व भाविक भक्तांसाठी भोजन भंडाऱ्याचं देखील आयोजन आम्ही करण्यात आलेलं आहे. या कार्यासाठी अ, आपण सर्वांनी, सर्व महा महानुभावांनी या कार्याचा अवश्य लाभ घ्यावा असे आमच्या केडीव्ही मिशन अ, महाराष्ट्र राज्य समिती व धुळे जिल्ह्याच्या वतीने आपल्या सर्वांना आग्रहाचे आमंत्रण देत आहोत. सप्रेम साहेब बंदगी, साहेब बंदगी साहेब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.